श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आजचा व्हिडिओ हा खूप खूप महत्त्वाचा आहे आणि खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याकडनंच कळत न कळत ह्या चुका घडतात आणि त्यामुळं आपला पूर्ण दिवस हा खूप कटकटीत, खूप टेन्शनमध्ये जातो आणि आपल्या जीवनामध्ये काही अशा गोष्टी, काही काही अशा घटना घडतात की त्याचा ताळेबंद आपल्याला लागता लागत नाही की बा बाबा रे, माझ्या आयुष्यात हे कशामुळे घडत आहे किंवा माझ्या आयुष्यामुळे आयुष्यामध्ये कशामुळे चालले आहे हे आपल्याला काहीच समजत नाही. तर आज मी जे काही सांगणार आहे हे सर्व जे काही आहे, सकाळी उठल्यानंतर आपण कुणाचा चेहरा पाहावा, कुणाचा चेहरा पाहू नको, पाहू नये, तर हे सर्व सांगणार आहे. यामुळे आपले जीवन जे आहे ते सुखी समाधानी होणार आहे. आणि हे जे काही सांगणार आहे हे माझे विचार नाही, तर हे जे चाणक्य नीतीमधील जे काही चाणक्य नीतीमधील ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टींमधीलच चाणक्य महाराजांनी चाणक्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, कळत न कळतपणे आपल्याला एक सवय असते, सकाळी उठलं रे उठलं की आपल्याला आरशासमोर जायचं, आरशासमोर जाऊन आधी केस वगैरे व्यवस्थित करायची, चेहरा वगैरे व्यवस्थित करायची ही सवय असते. पण नाही, आपल्याला उठल्याच्या नंतरनं आरशासमोर जाऊन पहिल्यांदा आपला चेहरा पाहायचा नाही. तर का पाहायचा नाही, तर त्याचं कारण असं आहे की रात्री आपण झोपल्याच्या नंतरनं आपल्यामध्ये भरपूर निगेटिव्ह वगैरे विचार येऊन जातात, निगेटिव्ह वेव्स वगैरे येतात, पॉझिटिव्हही येतात त्याचप्रमाणे निगेटिव्हही येतात. सकाळी उठल्याच्या नंतर त्याच निगेटिव्ह वेव्स, त्याच निगेटिव्ह गोष्टी आपल्या डोक्यामध्ये भिनभिनत असतात किंवा आपल्या शरीरावरती शरीरावरती त्याच वाईट शक्तींचा किंवा निगेटिव्हिटीचा प्रभाव असतो. आणि तो प्रभाव जर आपण आरशामध्ये जर पाहिला तर तो सर्व काही त्याच तो प्रभाव पूर्णपणे तो आपल्या शरीरावरती तसाच राहतो, आपली मानसिकताही तीच होती. म्हणून आपल्याला सकाळी उठल्याच्या नंतरनं कधीही आपला चेहरा आरशामध्ये पाहायचा नाही. सकाळी होता होईल तेवढं अंथरुणावरती असतानाच आपल्याला देवांचं नामस्मरण करायचं आहे. जे तुमचे कुलदैवत आहे, जे तुमची कुलस्वामिनी आहे, कुलदेवी आहे, त्या कुलदेवीचं स्मरण करा. समोर जर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल किंवा तुम्ही ज्या देवतेला मानता त्या देवतेचा फोटो असेल तर त्या देवतेचा फोटोकडे पहा. किंवा तुमच्या घराच्या बाहेर जर तुळस वगैरे असेल तर तुळशीचं दर्शन घ्या किंवा इतर झाडं वगैरे जरी असतील तर झाडांकडे जरी तुम्ही पाहिलं तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला अंथरुणावरती बसलेले असताना अंथरुणावरून उठा उठण्यापूर्वीच तुम्हाला आधी भूमातेला म्हणजे जमिनीला स्पर्श करून जमिनीचे आभार मानायचे आहे, जमिनीला नमस्कार करायचा आहे. कारण पूर्ण दिवसभर आपल्या पूर्ण शरीराचा भार ही भूमाता सांभाळत असते. म्हणून सकाळी उठल्या उठल्या आपण पादस्पर्श जमिनीला करण्यापूर्वी आपल्याला जमिनीला, भूमातेला वंदन करायचे आहे. त्याचप्रमाणे अजून सांगायचं म्हणलं तर आपल्याला अंथरुणावरती असतानाच तुम्हाला हात जोडायचे आहे आणि हात जोडून करागे वसते लक्ष्मी पुन्हा सांगते, करागे वसते लक्ष्मी या मंत्राचं किमान अकरा वेळा पठण करायचं आहे. करागे वसते लक्ष्मी या मंत्राचं तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. किंवा हे नाही जमलं तर हात जोडून डोळे मिटून तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या महाराजांच्या मंत्राचं जरी अकरा वेळा पठण केलं तरीही चालेल. किंवा तुमची कुलदेवी, तुमचं कुलदैवत जे असेल किंवा तुम्ही ज्या देवतेला मानत असाल, गणपती बाप्पांना मानत असाल तर ओम गणगणपतेय नमः, ओम गणगणपतेय नमः या मंत्राचं जरी पठण जरी केलं तरीही चालेल. किंवा ओम महालक्ष्मीये नमः, ओम महालक्ष्मीये नमः या मंत्राचं जरी पठण केलं तरीही अतिशय उत्तम, काहीही हरकत नाही. फक्त अंथरुणावरती बसलेले असतानाच तुम्हाला डोळे मिटून हात जोडून या मंत्राचं पठण करायचं आहे अकरा वेळा. नंतर ना हात एकमेकांवरती घासायचे आहे, घासून हळूवारपणे डोळ्यावरती फिरवायचे आणि हळूहळू आपल्याला डोळे उघडायचे आहेत. पहा, हाही खूप छान आणि सुंदर असा पर्याय आहे किंवा उपाय आहे, हाही तुम्ही करू शकता, अतिशय उत्तम आहे. यामुळे तुम्हाला काय होणार आहे, जी तुमची निगेटिव्हिटी आहे, जी जी काही वाईट वेव्स किंवा निगेटिव्ह वेव्स तुमच्या शरीरावरती आहेत त्या दूर होण्यास मदत होते आणि तुमची जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती स्ट्रॉंग होण्यास, ती वाढण्यास मदत होते. म्हणून आपल्याला उठल्याच्या नंतरनं इतर कुणाचाही चेहरा पाहण्यापूर्वी आपल्याला देवतेचं स्मरण करायचं आहे, देवांच्या फोटोंकडे पाहून त्यांना नमन वंदन करायचं आहे, भूमातेला वंदन करायचं आहे, तुळशी मातेला वंदन करायचं आहे. किंवा तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल, आपले जे आजी आजोबा वगैरे आहेत तेही अगदी अंथरुणावरती असतानाच त्यांचं देवांचं नामस्मरण चालू होतं. डोळे उघडण्यापूर्वीच ते सूर्यदेवाला नमस्कार करतात. त्याचप्रमाणे वेगवेगळे जे देवता आहेत त्या देवतेंना ते काय करतात, नमस्कार करत असतात. तर तुम्ही पहा, हेही करू शकता. त्यानंतर ना दुसरं जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला एक सवय असते पहा, अंथरुणावरती ते डोळे बंद ते लगेच मोबाईल पाहायचा, कुठं उशाला वगैरे कुठं असेल तर मोबाईल घ्यायचा, मोबाईल घेऊन लगेच पाहायचं व्हॉट्सअपला कुणाचं काय आलेलं आहे, किंवा उठलं रे उठलं की लगेच चेअरवरती कुठेतरी तिथं बसायचं आणि लगेच बातम्या लावून द्यायचं. असंही करायचं नाही. मोबाईल आणि बातम्या आपल्याला पाहायच्या नाहीत, कारण त्यामध्ये जे काही घडत असतं त्यामध्ये जे काही पहा चांगल्याही बातम्या असतात, वाईटही असतात, चांगलेही व्हॉट्सअपला मेसेज असतात, वाईटही असतात आणि कळत न कळत त्या वेव्स आपल्या घरातही प्रवेश करतात, त्या निगेटिव्हिटी आपल्याही घरात प्रवेश करतात. म्हणून सकाळी उठल्या उठल्या मोबाईल आणि टी व्ही टी व्हीवरही बातम्या वगैरे पाहायच्या नाहीत, हे टाळायचं आहे. त्यानंतर ना तुम्हाला सांगते पहा, जे आपल्या शेजारी पाजारी म्हणजे सगळ्यांच्याच नसतात बरं का, पण आत्ता सॉरी आता पंच्याहत्तर टक्के लोक तर अशीच आहेत, शेजारी पाजारी सगळे भांडखोर वगैरेच असतात. अशा व्यक्तींचा तर चेहरा कधीही सकाळी उठल्या उठल्या आपल्याला पाहायचा नाही. अशा व्यक्तींचा जर चेहरा जर पाहिला तर आपला पूर्ण दिवस खराब जातो आणि त्या व्यक्तींचा जर चेहरा जर पाहिला तर त्यांच्या त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये जे काही गुण आहेत ते गुण सगळे आपल्या माइंडमध्ये घुमत राहतात आणि तसंच दिवसभर आपली दिनचर्या चालू राहते आणि आपली जी होणारी कामं आहेत तीही अडली जातात, तीही कामं होत नाहीत. म्हणून अशा व्यक्तींचा चेहरा पाहणं शक्यतो आपल्याला टाळायचं आहे. त्यानंतर ना पहा, ज्यांचं आचरण खराब आहे, ज्यांचं चारित्र्य खराब आहे किंवा जे असे नाही का कसे असतात खराब चारित्र्याचे आहेत किंवा ज्यांची विचारसरणीच खराब आहे, विचारच वाईट आहे, अशा व्यक्तींशी सकाळी बोलणं किंवा त्यांचा चेहरा पाहणं आपल्याला टाळायचं आहे. जर चुकून तुम्ही म्हणाल ताई तो व्यक्ती समोर आला, ती व्यक्ती समोर आली तर काय करायचं, तर ती व्यक्ती जर समोर आली तर तुम्ही दुसऱ्या रस्त्याने निघून जा, पण त्या व्यक्तीबरोबर बोलणं किंवा त्यांचा चेहरा पाहणं टाळायचं टाळत चला. कारण जर तुम्ही चांगल्या कामासाठी जात असाल किंवा चांगल्या दिवसाची तुम्हाला चांगली सुरुवात करायची असेल तर तुम्ही अशा व्यक्तींचा चेहरा पाहणं शक्यतो टाळा. त्यानंतर ना पहा, खोटं बोलणाऱ्या ज्या व्यक्ती असतात, आता समाजामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोक ही खोटं बोलणारेच आहेत असं म्हटलं तरी हरकत नाही. अपवादात्मक काही चांगलेही असतात, पण नव्याण्णव टक्के पॉईंट नव्याण्णव टक्के लोक खूप खोटं बोलतात. आपल्याबरोबर आत्ता चांगलं बोलतात, इथून पुढे आपण दोन पावलांवरती गेलो की लगेच आपली निंदा नालस्ती चालू होती. अशा लोकांपासून तर आपल्याला विशेष करून सावध राहायचं आहे, कारण ही जी लोकं असतात ही आपलं घर फोडण्याचं काम करतात. पहा, काही आपले रिलेटिव्हही असतात, आपल्या तोंडावरती खूप गोड गोड बोलतात, परंतु आपण थोडं पुढं गेलो की लगेच आपल्या कुरघोडी करायला तयार म्हणजे सुरुवात करतात. म्हणजे सून जर असेल तर सुनाबरोबर सासूच्या कुरघोड्या करायच्या आणि सासू जर असेल तर सासूबरोबर सुनेच्या कुरघोड्या करायच्या. अशी ही लोकं करतात आणि ही लोकच आपल्या घर फोडण्याला कारणीभूत होतात. म्हणून आपल्याला अशा लोकांपासून सावध राहायचं आहे आणि अशा लोकांच्या तोंडीही लागायचं नाही, अशा लोकांबरोबर वादच वाद संवादही करायचा नाही किंवा अशा लोकांचा सकाळी उठल्या उठल्या चेहराही पाहायचा नाही. त्यानंतर ना तुम्हाला सांगते पहा, दुसऱ्याच्या घरचं आपण जे काही अन्न वगैरे प्राशन करतो किंवा अन्न वगैरे जर ग्रहण करतो, हां खूप इमर्जन्सी वगैरे असेल, काहीच पर्याय नसेल तर तुम्ही गायत्री मंत्राचं पठण करून अन्नग्रहण केलं तर तुम्हाला त्या घरचे दोष लागत नाहीत. आणि अगदीच आपले जे जवळचे आईवडील वगैरे असतील त्यांच्या घरचं जरी अन्न ग्रहण जर केलं तर आपल्याला दोष लागत नाहीत. परंतु आपल्याला त्यावेळेसही गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. कारण कसं असतं, आपण ज्या काही सेवा करतो त्या सेवा त्या घरात घडतात नाही घडतात हे आपल्याला माहिती नसतं आणि कळत न कळत त्यांच्याकडनं जर सेवा होत नसतील, त्यांच्या घराला जे काही दोष लागलेले असतील ते दोष त्यांच्या अन्नालाही लागलेले असतात आणि अन्नाद्वारे ते दोष आपल्यालाही लागतात. म्हणून शक्यतो इतरांच्या घरचं अन्नग्रहण करणं टाळायचं आहे आणि इमर्जन्सी असेल, काही पर्यायच नसेल तर तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, नंतरच अन्नग्रहण करायचं आहे. पहा, ज्यावेळेस आपण बाहेर कुठेतरी जातो आणि आपल्याला पर्याय नसतो त्यावेळेस आपण नाश्ता वगैरे करण्यासाठी अगदी वडापाव खाण्यासाठी जरी थांबलो तरीही वडापाव खाण्यापूर्वी आपल्याला प्रथम गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला अन्नग्रहण किंवा तो वडापाव वगैरे ग्रहण करायचा आहे. असं केल्यामुळं जो तो वडापाव बनवतो, जो आपल्यापर्यंत आणून देतो, त्या व्यक्तीला जे काही दोष लागलेले असतील ते दोष आपल्याला लागत नाहीत. म्हणून आपल्याला हे करायचं आहे.
त्यानंतर सांगते, पहा आपण म्हणतो जसे आचार तसेच विचार असतात. आपण ज्याच्या सानिध्यामध्ये राहतो, आपण कुणाच्या सानिध्यामध्ये राहतो याच्यावरही आपले आचार विचार खूप डिपेंड करतात, खूप त्याच्यावरती खूप म्हणजे अवलंबून असतात की बाबा रे आपण कुणाच्या संगतीत आहोत, आपण कुणाच्या संगतीत राहतो हेही खूप डिपेंड करतं. पहा आपण एखाद्या वाईट विचार करणाऱ्याच्या किंवा कंटिन्यू जो व्यक्ती निगेटिव्ह विचार करतो अशा व्यक्तीच्या जर सहवासात आपण असेल तर काळान काळानुरूपाने आपलंही विचार करण्याची प्रवृत्ती, मानसिकता आपली तीच होते. आपणही काही कालावधीच्या नंतरनं तसेच विचार करायला सुरुवात करतो, भलेही आपली इच्छा असो नसो, हे कळत न कळत आपल्याकडनं घडून जातं. म्हणून जे स्वामी मार्गातले आहेत किंवा ज्यांचे आचार विचार धार्मिक आहेत, संत मार्गातील आहेत, अशांची संगत नेहमी असावी. आणि अशांचे चेहरे जर तुम्ही पाहिले, अशांकडनं जर तुम्ही म्हणजे मार्गदर्शन जर घेतलं तर निश्चित तुमची प्रगती होणार आहे. तुमची प्रगती खुंटणार नाही, तर तुमची अधोगती न होता तुमची उत्तरोत्तर प्रगतीच होत जाणार आहे. म्हणून असं म्हटलं जातं की चांगल्याशी नेहमी संगत करावा आणि जे अवगुणी आहेत त्यांच्यापासून चार हात नाही दहा हात लांब राहावा. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा की आपण मैत्री कुणाबरोबर करतो, आपण कुणाच्या सहवासात राहतो हेही खूप डिपेंड करतं. पहा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, खूप खूप प्रभावी व्हिडिओ आहे. आणि सर्वात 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 महत्त्वाचं, उठल्याच्या नंतर तुम्हाला काहीच शक्य जर नसेल तर किमान तुम्ही उठून श्री स्वामी समर्थ आईचं जरी दर्शन घेतलं किंवा तुमच्या जमो समोरच ज्या देवतेचा फोटो वगैरे असेल त्या देवतेचा फोटोचं वगैरे जरी दर्शन घेतलं तरीही चालेल. किंवा जे तुमच्या घरातील व्यक्ती आहे जो कंटिन्यू पॉझिटिव्ह बोलतो, कंटिन्यू त्याची मानसिकता ही आहे ही आहे की धार्मिक वृत्तीची आहे, तो धार्मिक मार्गानेच किंवा पॉझिटिव्हच विचार करतो, त्याच्याकडे नेहमी पॉझिटिव्ह वेब्सच आहेत, त्या व्यक्तीचा जर तुम्ही चेहरा पाहिला तर तुमची दिवसभरातील सर्व कामं जी आहेत ती निश्चितच पूर्ण होणार आहे. तुम्हाला कोणतंही संकट किंवा कोणतंही विघ्न तुमच्या कामामध्ये येणार नाही. त्याचप्रमाणे तुमच्या जर अंगणात तुळस जर असेल तर सर्वप्रथम तुम्ही तुळशीचंही दर्शन घेऊ शकता किंवा सूर्यदेवतेलाही नमस्कार करून सूर्यदेवतेचंही दर्शन घेऊ शकता. त्याचप्रमाणे आपले आईवडील असतात त्यांचं जरी आपण दर्शन घेतलं तरीही उत्तम, काहीही हरकत नाही. तर पहा खूप छान अशी माहिती तुमच्यापर्यंत आणलेली आहे. तुम्ही होता होईल तेवढं लाईक करत चला, व्हिडिओ शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला. व्हिडिओ खूप जण पाहतात पण लाईक करत नाही. तुम्ही जर लाईक केलं तर व्हिडिओ बनवायला छान वाटतं, सबस्क्राईब केलं, व्हिडिओ शेअर केलं तर खूप छान वाटतं. हे पहा आपण व्हिडिओला शेअर केलं, सबस्क्राईब केलं, लाईक केलं तर आपल्याला मी जी काही सेवा करते या सेवेतील पुण्य तुम्हालाही लाभणार आहे, तुम्हालाही या सेवेचं पुण्य लाभणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या काही काही लोक निगेटिव्ह कमेंट्स करतात तर निगेटिव्ह कमेंट्स केलं तर त्यांना स्वामी पाहायला आहेत. त्याच्यामुळे मला काय त्याची मी कधी कधी कधीच काही काळजी करत नाही, कारण जे काही मी सेवा करत आहे मी मला तेवढे लायबल स्वाम्यांनी समजलं आहे, म्हणून स्वामी माझ्याकडे सेवा करून घेते असं मी मानते. आणि जे काही म्हणजे मला भरभरून प्रतिसाद देतात, तुम्ही जे काही प्रेम देतात हे माझ्यासाठी खूप आहे. तुम्ही ज्या कमेंट्स करता श्री स्वामी समर्थ वगैरे, खरंच खूप छान वाटतं. असाच प्रतिसाद, असाच म्हणजे शेवटपर्यंत प्रेम करत राहा. व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट्समध्ये सांगत चला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.